पुण्यनगरीमध्ये हार्दिक हार्दिक अभिनंदन तथा आपल्या सर्वांमध्ये घुमत असलेला महाराष्ट्राचा जय महाराष्ट्र तथा खुर्च्यांवरती केलेला आहे. त्याच मान्यवरांनी व्यासपीठावरती थांबा ज्यांचं आहे. बाकीच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्ते आहे की व्यासपीठ ज्यांनी ज्यांनी अत्यंत नंबर 7888 ही स्विफ्ट गाडी पाठीमागे लाव.
Mahayuti चे नेतृत्व त्यांच्या प्रचारासाठी आणि म्हणून शेवटचा झटका.
व्यासपीठाच्या डाव्या बाजू.
आणि त्या सर्वांचे आप्पा म्हणजे श्रीरंग आप्पा आपले प्रतिनिधित्व आहे. मला तुम्ही सांगा, आपल्या घरातल्या 2 लाख मतं जर मिळाली तर घड्याळ आणि बाकीचं काही शिल्लकच राहणार नाही. मग मित्रांनो,
असणाऱ्या या पक्षानं प्रचंडपणे भ्रष्टाचार केलेला आहे, प्रचंडपणे घोटाळे केले, देश हा सुरक्षित राहिलेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या देशामध्ये सत्ता कुणाच्या हातामध्ये द्यायची, हा देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा आहे हे ठरवण्यासाठी ही निवडणूक असताना या परिसरामधून उभे असलेले आणि शेकापाच्या कुबड्या घेऊन या Sangvi परिसरामध्ये सर्वसामान्य माणसामध्ये दहशत पसरवणारे, कोणत्याही प्रकारचं लोकमत नसलेले, केवळ दहशतीच्या जोरावर या परिसरामध्ये राजकारण करणाऱ्यांना जागा या 17 तारखेला आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून दाखवायची. साहेबांना सभेला अधिक बोलण्यासाठी वेळ देण्यासाठी अधिक बोलणार नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले 20-22 वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी काम करत आलेलो आहे. सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करणारा आणि सातत्यानं सर्वसामान्य माणसाच्या घोळक्यात राहणारा आप्पा बारणे म्हणून परिचित आहे. आणि दुसरीकडे या परिसरामधून अपक्ष म्हणून उमेदवारी लढणारा, घाटाच्या खाली गेल्यानंतर शेकापाचा उमेदवार म्हणून सांगणारा, परंतु केवळ दहशतीच्या जोरावरती आणि पैशाच्या जोरावरती या परिसरातील नागरिकांना, सर्वसामान्य माणसाला वेठीस धरणारा, या निवडणुकीमध्ये त्याला नेस्त नाबूद करण्यासाठी खऱ्या अर्थाने ही निवडणूक महत्वाची.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये साहेब गेले 2 वर्ष अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये रस्त्यावरून आंदोलन केलं, सर्वसामान्य माणसासाठी आंदोलन केलं, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन केलं. हीच मंडळी सातत्यानं सांगत होती की गरीब माणसाच्या विटेला देखील धक्का लावून देणार नाही, परंतु या शहरामध्ये जवळपास 550 बांधकामं पाडण्यात आली. त्या बांधकामाच्या विटेला तुम्ही धक्का लावला नाही, परंतु त्यांचं स्लॅब खाली घेतले. कुणाची साथ घेतली तुम्ही? मराठी माणसाच्या मनामध्ये क्लेश निर्माण करणाऱ्या माणसाची, मराठी माणसाची मतं विभागणाऱ्या माणसाची तुम्ही साथ घेतली. आणि कालच त्या मनसेच्या नेत्याचं चिंचवडला भाषण झालं, या शहरातील सर्वसामान्य घर माणसाची घरं ही जमीनदोस्त करा. अरे तुम्ही त्यांना जमीनदोस्त घर करायला सांगतात आणि एकीकडं निवडणूक त्याच्या जीवावरती, ज्या सर्वसामान्य माणसाच्या जीवावरती ज्या प्रश्नावरती लढवता, म्हणजे तुमच्यातलं निश्चितपणे रावणाचं चित्र तुमच्यामधलं उघड झालेलं आहे, तुमच्यामधला दुशासन उघड झालेला आहे आणि तुमच्यामधलं खरं चित्र या पिंपरी चिंचवडकरांना कळलेलं आहे. म्हणून येणारा काळ आपल्याला अतिशय उज्ज्वल आहे. या देशामध्ये परिवर्तनाची लाट आहे. माझी निवडणूक तर सर्वसामान्य मतदारांनी हातामध्ये घेतलेली आहे, मला चिंता नाही, कारण या संपूर्ण Maval लोकसभा मतदारसंघामध्ये मी बारकाईने अभ्यास केलेला आहे. अनेक प्रश्न या Maval लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याच्यातील रेड झोनचा केंद्राशी निगडीत प्रश्न आहे, तो रेड झोनचा प्रश्न आहे. Maval च्या विधानसभे क्षेत्रामध्ये मिसाईल प्रकल्पाचा प्रश्न असेल, उरणचा JNPTचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न, पनवेलचा विमानतळाचा प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत या मतदारसंघामध्ये. आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून 100% दिल्लीमध्ये जाणार आहे. आता कुणी देखील अडवणार नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच पिंपळेगुरव परिसरामध्ये बोगस मताच्या आधारे तुम्ही बोगस आमदार झाला. आता या परिसरातील नागरिक तुम्हाला बोगस खासदार होऊन देणार नाही. हे चित्र आता देशामध्ये वेगळं आहे, चित्र देशामध्ये वेगळे, चित्र या देशामध्ये परिवर्तनाचं आहे आणि या परिवर्तनाच्या लाटेमध्ये तुमचं आता चालणार नाही.
सर्वांना नम्रतेची विनंती, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं जोरदार टाळ्यांच्या आणि घोषणेच्या स्वागत करावं अशी आपल्याला विनंती. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार प्रदान करायचा आहे. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांच्या प्रतिमेला
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तदनंतर या ठिकाणी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी माननीय Shrirang Barne यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि आपल्या सर्वांना एकदा विनंती आहे, उद्धव साहेब ठाकरे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
सर्व पदाधिकारी.
हे आपण नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवाद्यांनी घालून टाकलेले आहे. काय आतापर्यंत तुम्ही केलं ना, सत्ता भोग भोग भोगलीत, भोगल्यानंतर तुम्ही जर का काही करून ठेवलं असतं तर आमच्या या सभेला एवढी माणसं आली नसती, आलीच नसती. आम्हाला सांगितलं असतं घरी बसा गपचूप, आमची राष्ट्रवादी आम्हाला देते, आमच्या घरावरती सोन्याची कौलं चढवणार आहेत. पण स्वतःच्या घरावरती सोन्याची कौलं चढवतात आणि माझ्या गोरगरिबाचं घर अनधिकृत म्हणून जर का तुम्ही पाडणार असाल तर याद राखा, गाठ शिवसेनेची आहे. असं समजू नका की यांचा पाठीराखा कोणी नाही, यांचा पाठीराखा Shivsena आहे. फक्त आजपर्यंत मी तुम्हाला सांगतोय की अरे तुम्ही आमदार निवडून दिलात, गेल्या वेळेला खासदार निवडून दिलात, पण कधी इथली महापालिका दिली नाही आणि कधी संपूर्ण पिंपरी चिंचवड आणि हा जो काय परिसर आहे मग आता भोसरी झालेला आहे, का इथले आमदार तुम्ही सातत्याने का निवडून दिले नाही? का आपलं सरकार एक जे 99 साली गेलं ते गेलं, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असून सुद्धा यांच्या हातामध्ये सत्ता तुम्ही का दिलीत? आणि सत्ता दिल्यानंतर मग बघू ना, तराजू ठेवा, तुम्ही मतं दिलीत, तुम्ही सत्ता त्यांना दिलीत, मी तुम्ही म्हणजे तुम्ही सगळे, तुम्ही नाही, मी जनता म्हणून मी बोलतोय तुमच्याशी. तुमच्या पारड्यात काय पडलं आणि त्यांच्या पारड्यात काय पडलं, तराजू ठेवा, कोणाचं पारडं जड होतंय बघा. आणि वाटलं तुमचं पारडं जड होतंय, पुन्हा द्या त्यांना मतं, माझं काही म्हणणं नाहीये. पण इकडे माझ्या गोरगरिबाची घरं ही तुम्ही अनधिकृत म्हणून पाडायला निघालात आणि तिकडे तुमचं लवासा, लवासा कसा तुम्ही अधिकृत केलात? मंत्री तुम्हीच आहात ना, याच पुण्यात निवडून गेलेला आहात ना. मग ज्या वेळेला तुम्ही त्या मंत्र्याच्या समोर गुडघे टेकत होतात, नाकं घासत होतात, तेव्हा तुम्ही लवासा बरोबर तुमचं सोडून घेतलं, पण माझ्या गोरगरिबाचं घर सोडवायला तुम्हाला सुचलं नाही तिकडे.
राज्य तुमच्याकडे, केंद्र तुमच्याकडे, मंत्री बदलला, पर्यावरण मंत्री बदलला, तो जयराम रमेश विरोध करतोय म्हटल्यानंतर वशिला लावला, त्याला बदलून टाकला, लवासा तुम्ही पूर्ण अधिकृत करून घेतलं. मग मी तुम्हाला सांगतोय, जे कोणी अनधिकृत घरांमध्ये राहत असेल काही करू नका, प्रश्न सोडवायचा आहे, घराचं नाव बदला आणि लवासा लिहून टाका, कोणीच पाडणार नाही तुमचं घर. लवासा सोसायटी, लवासा कॉलनी करून टाका, कोण येते बघू ना आपण. पण मिळालेल्या अधिकाराचं म्हणजे ज्या वेळेला लोक माझ्या घरामध्ये दिवा पेटायला पाहिजे, माझ्या घरामध्ये माझ्या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, दोन घास मिळाले पाहिजे, डोक्यावरती छप्पर मिळालं पाहिजे, या आशेने आणि अपेक्षेने तुम्हाला ते गादी दिल्यानंतर तुम्ही त्याला बेघर करता आणि स्वतःची घरं स्वतःची इमले बांधता, हे वाटतं तेवढं आता सोपं राहिलेलं नाहीये. अरे एक तर तुमच्याकडे उमेदवार नाहीये. शरद पवारांना मला सांगायचंय, तुम्ही मध्ये म्हणालात की शिवसेनेला गळती लागलेली आहे, उत्तर मी दिलेलं आहे. पुन्हा पाहिजे असेल तर बघा, जिथे जिथे जातोय सगळीकडे मी उत्तर तुम्हाला देतोय आणि माझं उत्तर एकच आहे की गळती ही मडक्याला लागते, Shivsena म्हणजे मडकं नाही, Shivsena म्हणजे हा समुद्र आहे, जनसमुद्र, जनसागर. लक्ष्मण जगताप पक्ष सोडून गेले, आझम पानसरे पक्ष सोडून गेले, त्याच्यानंतर तुमचे टग्या, तो टग्या स्वतः या पिंपरी चिंचवडमध्ये आले, सगळ्या नगरसेवकांची हजेरी घेतली. याद राखा, जर का आघाडी मिळाली नाही तर बघून घेतो. तसंच दम द्यायला काल स्वतः शरद पवार सावंतवाडीमध्ये गेले होते कोकणात, तिकडे सुद्धा आग पेटलेली आहे नारायण राणेच्या विरुद्ध. राष्ट्रवादी तिथली यांचं ऐकायला तयार नाही. इकडे तर छोट्या पवारांनी दम द्यायचा प्रयत्न केला, तिकडे मोठ्या पवारांनी दम दिला, तर दीपक केसरकरांना दम दिला. काय रे तुझी नाटकं, दरवेळेला तू असंच करतो, तुला काम करायला पाहिजे, काम करायला लागेल. तो बोलला, साहेब माफ करा, हा माझा राजीनामा घ्या, मी चाललो, मी चाललो. म्हणजे एक जमाना असा होता की शरद पवारांचं एक जे काय प्रस्थ होतं, दिल्लीपासून गल्लीपर्यंत शरद पवार आले म्हटल्यानंतर लोक जरा थोडीशी बिचकायची. आता स्वतःच्या गावात सुद्धा कोण विचारत नाही, शरद पवार होय, ठीक आहे, काय म्हणता, अजित पवार, ठीक आहे. पण ही गोष्ट नुसती अशी बोलून हसून सोडून देता येणार नाही. या टग्याच्या फुग्याला तुम्हाला टाचणी लावावीच लागेल, ही टाचणी तुम्हाला लावावी लागेल. कारण ही जर का टाचणी तुम्ही मारली नाही, वेळेत मारली नाही, तर या टग्याचा फुगा असा वाढेल, असा वाढेल की तुमचं संपूर्ण भवितव्य हे अंधकारात बुडून जाईल. आणि म्हणून कोण काय करणार हा प्रश्न स्वच्छ आहे, स्पष्ट आहे. Shrirang Barne निवडून येणार म्हणजे येणार ह्याची मला खात्री आहेच.
पण महाराष्ट्रामध्ये आपल्या युतीचे 48चे 48 खासदार निवडून येणार हा सुद्धा माझा आत्मविश्वास आहे. कशाला हा नरराक्षस पुन्हा डोक्यावरती घेताय? ती जी काय काँग्रेस होती, गांधीजींची काँग्रेस होती, ती काँग्रेस संपले. ही आता यांची राष्ट्रवादी नाही तर भ्रष्टवादी काँग्रेस तुमच्यावरती राज्य करू इच्छिते. आणि जर का तुम्ही तुमचं नशीब तुम्हाला बदलायचं असेल तर नुसतं बारणीकडे बघू नका, तुम्ही स्वतःला तुमच्या आरशामध्ये बघा, आपल्या कुटुंबियांकडे बघा, तुमच्या मुलाबाळांकडे बघा, त्यांचं भवितव्याकडे बघा. आणि हे सगळं बघितल्यानंतर मला खात्री आहे की कोणी असो, कोणत्याही पक्षाचा असो, आतापर्यंत किती विरोध केला असेल तरी सुद्धा तो यावेळेला धनुष्यबाणावरतीच मतदान करेल, ही मला खात्री आहे. आणि एक चांगलं मजबूत सरकार, देशाला कुठेही आगापिछा नाही. जर का सरकार यावेळेला मजबूत सरकार आलं नाही तर देशात अराजक आल्याशिवाय राहणार नाही याची खात्री ही मला तरी पटलेली आहे, तुम्हाला पटते की नाही मला माहिती नाहीये. आणि हे जर का अराजक टाळायचं असेल, तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना आणि तुमच्या कुटुंबियांना जर सुखासमाधानाचे एक 2-4 क्षण आपल्या आयुष्यात आणायचे असतील तर सगळ्यांनी मला जो दोन्ही हात वर करून एक विश्वास द्या की उद्धवजी तुम्ही चिंता करू नका, कोणी आले गेले, गेले ते गेले. अरे समुद्रातले 2-4 थेंब इकडे तिकडे उडाले तर उडू द्या, पण हा समुद्र हा अथांग आहे आणि अथांग समुद्र पुन्हा एकदा Shrirang बारणेच्या रूपाने शिवसेनेचा मर्द वाघ दिल्लीत पाठवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभाग सचिन कोंडीबा राक्षे, अखिल भारतीय छावा संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शिवशंकर दत्तात्रय शिंदे यांचाही या ठिकाणी साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होत आहे. काळेवाडीमधील असंख्य कार्यकर्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. आणि आपल्या सर्वांना एकदा विनंती आहे, या सर्वच कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
यानंतर शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे राष्ट्रगीत होईल. सर्वांनी उभं राहायचंय. जनगण मन अधिनायक जय, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की.